आत्ता आम्ही आलो कृष्णाच्या घरी. तर हा कृष्णाचा मुलगा आदित्य, तर त्याची गडबड बघा काय ती, कारण का तुळशीचं लग्न लागल्यावर लावल्यावरती कसं फटाकेवर लावतात, तर त्याची खूप घाई आहे. ब्लॅक ब्लॅक काढून दे म्हणजे आपण वाद काढतो ना आदित्य, त्याला वाद बोलतात, वाद. ब्लॅक ब्लॅक काढून दे ना म्हणतोय, ब्लॅक ब्लॅक काढून दे. त्याची खूप घाई झाली. स्वयं काय दाखव दाखव काय काय चक्र आहेत का? Okay okay.
ए सुनील, या भटजीचं आहे ना, या भटजीचे सतरा कामा.
तिकडे संचित बार लावायची तयारी करतोय. ही आहेत ना उद्या देवळ दिवाळी आहे, तर काही लोक मुंबईला असतात ना, तर तेव्हा लग्न लावतात त्यावेळी यायला मिळत नाही, तर आता आले तर आताही लावतात आपल्याकडे प्रथेप्रमाणे. तर ही अशी मुंबईला असतात ती.
अंबाष्ट भुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन अक्षता माते हो वरदायणी वधूवरा.
ही माग होती ना. पटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवराणी करता दोघे.
आदित्य आदित्य हे तुझ्या हातात काय फटाके म्हणजे चक्र आहेत ना ते, मला लावणार लग्न लागून माणसं गेली.
अहो, सखाराम अंतरपट घेऊन घरात गेला.
नवरी नवरी आतापासून रडते.
हे नवरा नवरी अस्कलीच आहेत र.
अस्कलीत मजा वर बांधून पण ठेवलेली आहे त्यांना.
बांधून वर बांधून ठेवली. अरे सकारा मंतरपट घेऊन कुठं घरात गेला?
काय नवरी पलते का नवरा पलतोय बांधून ठेवली ती.
काय माहिती नाही.
अक्षता कुठे आहे?
जबरदस्ती वाटत लग्न लावतायत.
नवऱ्याला साल, नवरीला साल, नवरीला टोतर.
नवरीला आणि नवरीला साडी.
नाही, नवरीला आहे.
नवऱ्याला साडी. हा, असं आहे.
असा.
असं आहे काय? नवरीला पॅन्ट आहे काय?
हे काय आहे तो नवरीला आहे काय?
अरे जता बांधताना पास करणारा बरोबर नव्हता.
काय पडते?
बारा हजाराची साडी आहे. जता बांधली ना.
अरे तर जमानाच उलटा आलाय ना, जमानाच उलटा झालाय ना.
अरे दादा.
होय.
मग
बाहेर ठेवायची नाही.
नको टाकू बा, असं नाही करायचं.
मंगल.
सावधान.
आली शुभकारणी मधुघाटी.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका.
पहिलं असं होतं की इकडे लग्न लागतंय कधी आणि आम्ही इकडे चक्र, पाऊस, अ, अ, फटाक्यांची माल वगैरे लावतोय कधी व्हायचं. आणि आता काहीच नाही बाई, फटाकेच नाही, काहीच नाही. वर्षानुवर्ष मजा कमी होत चालली. पोरगी नवीन आहे, तिला माहित नाही. चकुली मेलोडी मेलोडी.
वंडांशी विसरू नको तू मुली, जाशील पती च्या घरा, जा दिल्या घरी, दिल्या घरी तू मुली.
सावधान.
मंगल महेंद्र पापे देव समासागमे ऋषभिस्तुमान्यस्य तत्वे भवन्तु शुमूर्त.
सावधान.
तदेव लग्नं शृणन्त देव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गुरुयोस्मि स्मरामि.
सावधान.
जमाना बदलला, सगळीकडे नवरा नवरी अपडेट आहेत.
धोतर आम्ही धरतो तेव्हा फोटो काढले आमचा दोघांचा. असा आहे आता काय फोटो काढून फायदा? आता नंतर फोटो काढ तिरंगण्यात.
व्हिडिओ कॉल चालू आहे होय. इथं काय मजाची चक्रा एकरा जो काय पायावर उडवायची येऊ तो दिवस राहिले नाहीत. हा तीन अंगण आहे आमचं. तीन अंगण असं म्हणतो कारण की हे एक घर, ते घर आणि हे घर, तीन घरांचं अंगण एकच असतो. That's why आम्ही कॉल आम्ही बोलतो की तीन अंगणं फेमस प्लेस आहे आमच्या भावकीतली. आणि इथे लग्न, तुळशीचं लग्न म्हणजे आता तर माहोल नाही तो, कारण का तो लग्नांचा वेळ होऊन गेले ना. आणि आता हे राहिलेली जे मुंबईला असतात ती त्यांची आहेत, त्यामुळे जास्त मजा नाही आहे. आणि तसंही मजा आता वर्षानुवर्ष कमी होत चालली आहे. तर घाई गडबड चालू आहे. अपडेटेड नवरा नवरी, आवळे चिंचा, अरे चिंचा नाहीत बाहेर आहे, चिंचा पण आहेत.
आता काल आमच्या इथे.
स्वमंगल
अंबाष्ट भुजा त्रिलोक जननी.
पायी पैंजन गागुऱ्या जुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा लाभो सदा शुभमंगल.
सावधान.
अरविल मतधारा धावत कुंभ शरण्य फणिवर विगगात्रे सिद्ध साध्य विधात त्रिगुण विघ्नधारा विश्वंशदशो वितरुगजवक्र सतत मंगलवामेषु यज्ञ मंगल महेंद्र प्राप्ते देव समासागमे ऋषिभिस्तिमान्यस्य तत्वे भवन्तु शुमूर्त.
तुम्ही जातो.
हे बघा, हे आमचं तीन अंगण आहे. इथे सगळ्यात शेवटचं लग्न लावतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग इथे बातचीत वगैरे होते. बातचीत म्हणजे सर्व अरे तू कधी आलास, मी कधी आलो, हे वगैरे वगैरे, आणि दोन शब्द प्रेमाचे होतात. त्याच्यात ही जी मजा आहे ना, खरंच जी ह्या मॉलमध्ये जी मजा असते ना ती कुठेच नाही सापडत. फुल फुल मजा असते. हे लग्न लावल्याच्यानंतर सर्व वाटतं तिथे काय सोनपापडी आहे मला वाटतं. हां, तर सोनपाप प्रत्येक लग्न लावल्याच्यानंतर चौदशी असते. म्हणजे जे काय आपण लग्न लागल्याच्यानंतर चॉकलेट, पोहे, चणे, शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे काही असतं त्याला चौदशी म्हणतात असं. मग जसं की लग्न लागल्यावर अरे तुमच्याकडे चौदशी काय चांगलं असेल तर घ्या आणि कॉमन असेल तर चला चला दुसऱ्या घरात चला असं. आम्ही तर तेव्हा लहान होतो ना, पिशवी घेऊन जायचो, चणे, चॉकलेट, शेंगा आणि मोस्टली ना पोहे जास्त असतात आमच्याकडे, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा. आणि आम्ही आमच्या वेळी ना झुजायचो, मी वाटणार तू वाटणार, आणि वाटणाऱ्याला सर्व माणसं झाली की आप जेवढा उसेल उरेल तेवढा आपल्या खिशात, हे असं असतं. आता तर खपवायला लागतं भाई, हे घे हे घे, वाट धर वाट धर. राहिले नाही यार पहिल्यासारखे दिवस. वर्षानुवर्ष मजा कमी होत चालली आहे. खरंच खूप वाईट वाटतं. कारण काय ना, जरी मी मोठा झालो असलो तरी मला ती लहानपणाची मजा करायची आणि ते तसं मी प्रयत्न करतो तरी ते पॉसिबल नाही होत, कारण ते नाही होत, कारण टायमानुसार सर्व बदल होत चालले आहे.
सोन पापडी. शुभम शुभम सोन पापडी.
मी वाटणार आणि ह्या घरी करणार.
हा हर्ष होता, तर तो आमच्या भावकीतला नाही आहे, दुसऱ्या भावकीतला आहे, पण पण त्याचं घर आमच्या भावकीच्या जवळ आहे ना, तर तो आला होता असं लग्न लावायला. तर त्याला खिसा भरून चणे बिणे सर्व दिले आणि तो आता घरी गेला आहे. खूप मजा आली त्यासोबत. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओत, ज्यामध्ये आपण व्हिडिओ भरतो. म्हणजे आमच्याकडे कशी प्रथा आहे व्हिडिओ भरण्याची ती बघा. वेगवेगळ्या गावात वेगवेगळी प्रथा असते, तर आमच्याकडली प्रथा बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.